गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष माननीय श्री अशोकराव स्वामी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ व युवा नेते संग्राम स्वामी, माजी नगराध्यक्षा अलका स्वामी व स्वामी मित्र परिवार. इचलकरंजी शहरातील कोल्हापूर नाका येथे फिरते शौचालयाच्या दोन गाड्या जळून खाक झाल्या. यामध्ये महापालिकेचं सुमारे 2.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. ही आग कचऱ्याला लागल्यामुळे या शौचालयाला आग लागल्याची प्रथमदर्शनी माहिती मिळाली. घटनास्थळी महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या दोन गाड्यांनी सुमारे 1 तासाच्या प्रयत्नानंतर आग विझवण्यात यश आलं. मात्र महापालिकेचं यामध्ये मोठं नुकसान झालंय. इचलकरंजी शहर परिसरामध्ये उन्हाची तीव्रता वाढू लागली आहे. आज भर दुपारी कोल्हापूर नाका परिसरामध्ये महापालिकेचे फिरते शौचालय ठेवण्यात आले आहे. गोरगरीब नागरिक शौचालयासाठी उघड्यावर बसू नयेत यासाठी हे फिरतं शौचालय या ठिकाणी बऱ्याच वर्षांपासून ठेवण्यात आलंय. या ठिकाणी एक नादुरुस्त शौचालय व गेल्या काही दिवसांपूर्वी नवीन शौचालय गाडी ठेवण्यात आली होती. ही गाडी अत्याधुनिक पद्धतीची होती. कोल्हापूर नाका परिसरातील या ठिकाणी नागरिक भागातील कचरा टाकत असतात. हा कचरा वेचणाऱ्या महिलांनी त्या ठिकाणी ढीग साठवून ठेवला होता. आज दुपारच्या सुमारास कोणीतरी ठेवलेला कचरा पेटवला. हा कचरा पेटल्यानंतर या आगीची तीव्रता शौचालयाच्या गाडीला लागली. शौचालय गाडीने पेट घेताच धुराचे व आगीचे लोट मोठमोठ्या प्रमाणात निघू लागले. तिथेच असणाऱ्या काही नागरिकांनी याची माहिती इचलकरंजी महापालिकेच्या अग्निशामक दलाला दिली. घटनास्थळी अग्निशामक दल दाखल होऊन सुमारे 1 तासाच्या प्रयत्नानंतर आग विझवण्यात आली. महापालिकेच्या शौचालय गाडीचं सुमारे 2.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. फिरते शौचालय पेटल्यामुळे तेथील भागातील नागरिकांना आता शौचालयाला कुठे जायचे असा प्रश्न निर्माण झालाय. महापालिकेने या ठिकाणी नवीन गाडी आणून द्यावी अशी मागणी तेथील नागरिकांनी केली. घटनास्थळी शौचालय पेटलेले पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. काहींनी हे शौचालय उन्हाच्या तडाख्यामुळे पेटले आहे तर कोणी कचऱ्याच्या ढिगाला आग लागल्यामुळे पेटले आहे असे तर्कवितर्क घटनास्थळी सुरू होते. पण यामध्ये मात्र सर्वसामान्य जनतेचं शौचालयासाठी जाण्यासाठी काही दिवस का होईना हाल होणार आहेत. महापालिकेने लवकरात लवकर नवीन शौचालय आणून द्यावं असे भागातील नगरसेवक व नागरिकांनी मागणी केली.